सिन्नर येथील बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ शिवशाही बसच्या चाकाखाली चिरडून तरुण जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक पंधरा रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजेच्या सुमारास घडली असून विजय नामदेव मोरे वयवर्ष बेचाळीस राहणार सातपीर गल्ली सिन्नर असे मृताचे नाव आहे. पालघर डेपोची शिर्डी पालघर ही शिवशाही बस एम एच शून्य नऊ सी एम पंच्याण्णव सत्याऐंशी शुक्रवारी सकाळी शिर्डीहून आल्यानंतर बसस्थानकात जात असताना ही घटना घडली. त्याचवेळी बसच्या मागील चाकाखाली तो सापडला. चालक जगदीश पितांबर पाटील वयवर्ष अडतीस राहणार पालघर यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ बस थांबवली. मात्र डोक्यावरून चाक गेल्याने तरुणाचा मृत्यू झाला. बराच वेळ मृताची ओळख पटत नव्हती. सिन्नर पोलीस ठाण्यात कार्यवाही सुरू आहे.
आज आपल्या सिन्नर बस स्टँडच्या ज्या ठिकाणावरनं एस टी आतमध्ये जाते आणि बाहेर येते त्या गेटवरती आज एका एस टी बसने एका व्यक्तीला धडक दिली आणि त्या धडकेमध्ये त्या सदर व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यू झाला. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या की याच्या अगोदरही या ठिकाणी असे अपघात झालेले आहेत आणि आजही एका व्यक्तीला या ठिकाणी आपला नाहक जीव गमवावा लागलेला आहे. याचं कारण जर आपण जर बघितलं तर ह्या एस टी स्टँडच्या आजूबाजूला लागलेले अनधिकृत बॅनर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे बॅनर लावलेले आहेत तर ही अगदी ही बॅनर लावत लावत ही मंडळी अगदी बस स्टँडच्या आतमध्ये घुसलेली आहेत. आता मला एक प्रश्न या ठिकाणी असा पडतो की एस टी महामंडळ काही फी आकारून हे बॅनर लावायला परवानगी देते का, किंवा जर ते जर ही फी आकारत जर नसेल तर मग ते हे जे अनधिकृत बॅनर लावले जातात हे काढत का नाही, या बॅनर जे लावतात यांच्यावरती ते कारवाई का करत नाही, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, दुसरा मुद्दा आपणाला या ठिकाणी जर सांगायचा जर झाला तर या ठिकाणी आपण बघू शकतात की खूप अशा चारचाकी खाजगी गाड्या आहेत, मोटरसायकली आहेत, दुचाकी आहेत, या सर्रासपणे ह्या गेटवरती लावल्या जातात, त्याही रस्त्याच्या दोन्ही बाजूने. त्याच्यामुळे ज्या बस आतमध्ये जातात बाहेर येतात किंवा या असे पादचारी कुठेही गाड्या ही लावलेल्या जातात, याच्यामुळेही सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपघात होण्याचे फार मोठे या ठिकाणी चान्सेस आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर एस टी महामंडळाच्या आतमध्ये बघितलं तर इतका सुंदर चांगला महाराष्ट्रामध्ये असणारा आपला बसस्टँड आहे, तिथे सुद्धा सगळं घाणीचं साम्राज्य आहे. तिथल्या जर आपण जर मुताऱ्या बघितल्या, तिथलं जर ते स्नानगृह बघितलं तर खरोखर त्याचीसुद्धा फार दयनीय अवस्था झालेली आहे. आणि हीच अवस्था जर बघितली आपण तर शहराच्या आतमध्ये जरी बघितलं तर ह्याच प्रकारचे आहे की प्रत्येक ठिकाणी असे अनधिकृत बॅनर लावलेले आहे की समोरच्या वाहन चालकाला समोरचं दिसत नाही. शहरामध्ये असे रोज अपघात होत आहे, परंतु एक कानाडोळा त्या ठिकाणी केला जातो आहे. तर ह्या माध्यमातून मी माननीय जे एस टी महामंडळ सिन्नराचे जे व्यवस्थापक आहेत की त्यांना या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की साहेब, आपण हे जे काय या ठिकाणी अनधिकृत बॅनर लावली जातात यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा एकदा असा एखादा नाहक या ठिकाणी बळी जाणार नाही, त्याचं कुटुंब हे रस्त्यावरती पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, सिन्नर नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी साहेब यांनाही मी याद्वारे आवाहन करू इच्छितो की आपण या ठिकाणी जे अनधिकृत होर्डिंग लावले जातात त्यांच्यावरही आपण या ठिकाणी कारवाई करावी, जेणेकरून सिन्नरची लोकं हा मोकळा श्वास घेतील. आणि दुसरी गोष्ट, असा परत या सिन्नरमध्ये कुणाचा बळी जाणार नाही, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.